नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठ उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकगण, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर एक अद्वितीय, तेजस्वी, प्रेरणादायी व्यक्तिमत्व असलेल्या राणी अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल काही विचार मांडणार आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला. ते एका सामान्य कुटुंबात जन्मल्या, परंतु त्यांचे विचार, कर्तृत्व, धैर्य अधिक असामान्य होते. त्यांना लहानपणापासूनच धार्मिक ग्रंथ वाचण्याची तसेच समाजाची सेवा करणे आवडायचे. त्यांच्यामध्ये सर्वात मोठा बदल घडवून आणला ते म्हणजे मल्हारराव होळकर यांनी. त्यांनी त्यांच्या गुणांचे मोलमापन करून आपल्या मुलाची वधू म्हणून त्यांची निवड केली. विवाहानंतर अहिल्याबाई होळकर या इंदोर संस्थानात आल्या आणि पुढे त्यांचे आयुष्य संघर्ष, सेवा आणि त्यागाने भरून गेले. पुढे त्यांचे पती खंडेराव होळकर यांचा एका युद्धात वीरमरण आलं आणि काही दिवसांनंतरच त्यांच्या सासऱ्याचे देखील निधन झाले. अशा संकटमय काळात एका स्त्रीने राज्य चालवावे हे समाजाला मान्य नव्हतं, परंतु अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या दृढ इच्छाशक्तीने, ज्ञानाच्या बळावर आणि कर्तृत्वाच्या बळावर एक उत्तम शासिका म्हणून त्या समोर आल्या. अहिल्याबाई होळकर यांनी केवळ सामर्थ्याने इंदोर संस्थान चालवलंच नाही, तर त्याला संपन्न आणि शांततामय बनवलं. त्या न्यायनिवाड्यात अतिशय निपुण होत्या. त्या दररोज प्रजेच्या तक्रारी ऐकायच्या आणि त्वरित न्याय द्यायच्या. त्यांनी रस्ते, धरणं, विहिरी, घाट, धर्मशाळा आणि मंदिर बांधली. त्यांच्या काळात त्यांनी रामेश्वरम, सांची स्तूप, सोमनाथ, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर अशा पवित्र स्थानांवर अतिशय महत्त्वाचे बांधकाम देखील केले. त्यांची सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व धर्म समान. मग ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र असो अथवा स्त्री पुरुष, त्यांनी सर्वांना समान वागणूक दिली. अहिल्याबाई होळकर ह्या अगदी साध्यापणाने राहायच्या. त्या आपल्या मुलासोबत प्रत्येक गोष्टीत पारदर्शकता ठेवायच्या. त्या कधीही सिंहासनावर बसल्या नाही. त्यांनी लोकांमध्ये बसून न्याय दिले. हे आजच्या नेतृत्वासाठी एक प्रेरणादायी बाब आहे. पण एका नारी शक्ती कितीतरी भाषण केले तर त्या अर्थसंकल्पाचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राणी अहिल्याबाई होळकर. एक आदर्श राणी, योग्य शासिका, धर्मनिष्ठ स्त्री आणि एक महान व्यक्तिमत्व म्हणून या इतिहासात ज्यांचं नाव कोरलं गेलं त्या राणी अहिल्याबाई होळकर.
त्यांचं कर्तृत्व, आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपले आयुष्य सुसंस्कृत, सेवाभावी आणि प्रामाणिक बनवायला हवे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.